एवढे दिवस गडा होते तर तू जायचं ना अण्णाला गडा जायचं होतं तर. चला हाय गाईड, आता आम्ही खारबावच्या यात्रेला चाललो. कालिका माता दर्शन करून आम्ही येतो मस्तपैकी. बघा आम्ही झालो आता तयारी. आज जत्रे बसून आता पहिला ब्लॉक आम्ही टाकणार. यो बघा, यो उंदीर बघा, उंदीर पॅलेस बघितला का टिटुवा? अरे टिट्टू माना माझी. आलो खारबाव एसी पाशीवर. एसी पाशीवर म्हणजे असा जवळ आलो, जवळ एसी पाशी म्हणजे. आता आम्ही जाऊ डायरेक्ट कालिका मातेचं दर्शन घ्यायला.
हॅलो गाईस, तीन स्टॉप चालले.
खारबावची यात्रा आहे, कालपासून चालू झाली, कालपासून ना बाबू.
आय
चला आता बघा आम्ही ना या खारबावच्या पुलावर इथे एक शूटिंग झालेली पिक्चरची, पिक्चर अक्षय खन्नाचा होता. आता बघा काय करते रे वाल्या.
काय करू अजून, काय करू?
हो त्या पण लपरा आहे रा. काय
नका.
खालते ओरका मोराला घेतले आता. चला आता आम्ही खारबावच्या नाक्यावर पोचू.
ये बा, इथून रस्ता झाला
हो ब्रिज ना, अरे हो रे.
हो.
आता उभी हाय डोंगराला, अरे उभी हाय डोंगराला ना बाय माझी. थांबते गाणी तो ना, त्या पद्धतीनंच बोल ना मी.
हा, मग बोला गाणं, बोला ना, बोला ना.
काय आता काही नाही. खारबाव गावची कालिका माता उभी हाय डोंगराला, उभी हाय डोंगराला ना पावते बघ.
ला माझी आई डोंगराला.
नाही हो काय बिजावर उत्पन्न ना.
हा ना.
चला आता आम्ही मेन रस्त्याला म्हणजे कालिका मातेच्या मंदिराकडचा रस्ता. आता आम्ही ज्येष्ठ बस आशीपाशीवर तो एक पालना बघा, पालना कलचा कंचा बोलतो ना तो पालना, आकाश पालना.
आकाश पालना.
आणि लोकांचे आजूबाजू लोकांच्या आजूबाजूला बॅनर लागल्यात काली कालिका मातेचे बारा तेरा चौदा.
आपण जावाचा का बसायला? बारा तेरा चौदा.
कोणाला यायचं असेल तर उद्या या.
उद्या बी हो,
बघा उद्या लास्ट डे आहे.
उद्या बी
आपण बी येऊ.
आता इथून यात्राचा प्रारंभ झालेला आहे. तर आता बघा ती एक बोट बोट पालना पण आहे, ट्रेन आहे, जम्पिंग आहे. चला आता बाय. चला आता आम्ही उतरलो कालिके मातेच्या जत्रेला आला. कुठे आला रे बाबू?
राहू दे ना.
चला आता आम्ही फिलहाल प्रॉपर पोचलेलो आहोत. आता बघा कसं मस्त हराभरा डोंगरापाशी आहे ना. बाबू कुठे चालला रा बाबू? बघा तो मंदिर आहे इथून दाखव. आता खारबावची यात्रा बघा चालू झालेली आहे आणि मस्तपैकी चला नवीन जोरपा भेटलेला आहे. मग कसे मस्त ना? कसे नवीन नवरे आम्हाला ओळखणार नाही ना, नाही का? चला मग बघा आता उसा जराच बघ. हा काय चाललं बघा. चला आता आम्ही जत्रेला जातो. कमानी आहे. चला आता मस्तपैकी.
नीलेश म्हेत्रे कारभार यांच्याकडून मातेचरणी पाचशे रुपयाची देणगी अर्पण करण्यात आली. धन्यवाद.
हा काय बोलते बघा मिठाईचे दुकान. हा चला आता आम्ही प्रॉपर पोचलो बघा
आलेले आहे. धन्यवाद दादा.
जबरदस्त मध्ये बसलो.
राजन शांताराम भंडारी चौधरपाडा यांच्या माध्यमातून या यात्रा उत्सवासाठी पाचशे रुपये देणगी आलेले आहे.
हा
धन्यवाद. सौभाग्यवती भाग्यश्री करशन दळवी भावाळे यांच्याकडून मातेचरणी सोन्याची नथ अर्पण करण्यात आलेली आहे. सौभाग्यवती भाग्यश्री करशन दळवी भवाळे यांच्याकडून मातेचरणी सोन्याची नथ अर्पण करण्यात आली आहे. धन्यवाद.
मग जातो बरं, संध्याकाळी जमन आहे ना, पक्का पोकरा म्हणा.
आपल्या टीव्ही स्क्रीनवरती आपल्याला पाहू पाहायला मिळते भिवंडी तालुका पोलीस स्टेशन ग्रामीणची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
हा हो ना मग
त्यांच्यासोबत आपल्या खारबाव गावच्या पोलीस चौकीची संपूर्ण टीम उत्सवासाठी मोलाचं सहकार्य देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
जे जे
आणि ह्या वर्षीचा पालखी सोहळा आणि यात्रा उत्सव अतिशय गुण्यागोविंदाने, आनंदाने आणि निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी ही संपूर्ण टीम आपल्यासोबत उपस्थित राहणार आहे. या संपूर्ण टीमचं यात्रा उत्सव कमिटी, ग्रामपंचायत खारबाव, ग्रामस्थ खारबाव आणि श्री कालिका माता भक्तांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
का चांगले आहे का? हा
Welcome sir, welcome.
का रे काय शंभरला दे तिकडे बघते.
Tanvi Dayanand Mankar Bhiwani Vasai यांच्याकडून मातेचरणी पाचशे एक रुपयाची देणगी अर्पण करण्यात धन्यवाद.
बघा आता आम्ही ओटीचं सामान घेतो. तुला खेळणे पण पैसे लगेच द्यायचे का? पैसे चपला ठेवतो इथे. चला आता बघा आम्ही चाललो यात्रेला.
चायनीजचे प्रोप्रायटर स्वर्गीय विद्याधर भोईर यांच्या स्मरणार्थ त्यांची मुलगी तीर्था विद्याधर भोईर यांच्या माध्यमातून या यात्रा उत्सवासाठी पाचशे रुपये देणगी आलेले आहे.
चला कालिका माता, कालिका माता की जय.
धन्यवाद.
अनंत भोईर कासार वडवली यांच्याकडून मातेचरणी पाचशे एक रुपयांची देणगी आलेली आहे. धन्यवाद श्रीयुत निळकंठ अनंत भोईर कासार वडवली.
चला
नक्कीच जे पालखीचा बैलगाडीची व्यवस्था जे दोघे जण करायचे त्यांच्या माध्यमातून ह्या यात्रा उत्सवासाठी दोनशे रुपये देणगी आलेले आहे.
बघा,
धन्यवाद. कृष्णा लडक्या पाटील तसेच मारुती लडक्या पाटील यांच्या माध्यमातून यांच्या स्मरणार्थ दोनशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. तसेच आनंद स्वर्गीय आनंदीबाई केशव म्हात्रे तसेच केशव श्रीयुत विलास लक्ष्मण पाटील यांच्या माध्यमातून शंभर रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. स्वर्गीय तुफान लक्ष्मण पाटील यांच्या स्मरणार्थ करत असतात असे आमच्या खारबाव गावचे उद्योगपती सन्माननीय ययाती पांडे ययाती पांडुरंग तांडे यांच्या माध्यमातून स्वर्गीय आनंदीबाई केशव म्हात्रे यांच्या स्मरणार्थ युवेश केशव म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेले आहे.
चला आता बघा पहिला आम्ही कालिका मातेच्या जवळ
तसेच स्वर्गीय विद्याधर भोईर यांच्या स्मरणार्थ तीर्था भोईर यांच्या माध्यमातून सुद्धा पाचशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. यात्रेला रुपेश भाऊ या ठिकाणी देणगी आलेले आहे आणि म्हणूनच म्हटलं जात आहे की जिस किसी ने प्यासे को पानी पिलाया उसने समुद्र को भी नीचे गिराया. यांच्या माध्यमातून दोनशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद भोई.
बघा इकडे वाटते कापा कापी करतात मंदिराचे. पर देऊ नको देवांचं आहे ते
धन्यवाद. ह्या वर्षाचा एक आगळा वेगळा आकर्षण असणार आहे. बरेच तरुण भाविक भक्तांनी मागणी केली होती की
नारळ फोडतात.
यावर्षीचा आपल्या पालखी सोहळ्याचा लाईव्ह युट्यूब वरती लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला यावर्षी पाहायला मिळणार आहे. आणि ही संपूर्ण व्यवस्था आपल्या खारबाव गावचे एक फोटोग्राफर, नामवंत फोटोग्राफर प्रिन्स प्रकाश पाटील प्रिन्स प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून व्यवस्था करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि अतिशय चांगल्या रीतीनं या पालखी जनार्दन सिद्धू चौधरी यांच्याकडून पाचशे दहा रुपयाची देणगी आलेली.
चला आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत.
धन्यवाद जनार्दन सिद्धू चौधरी.
एकदम लाईनी
तर सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी मंदिरामध्ये भाविक भक्तांना थंड पेयाच्या अतिशय स्वादिष्ट अशा चवदार अशा थंड पेयाची ज्यूसची व्यवस्था करणारे मित्राज दीपेश श्रवण रितिक अमोल आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने सेवा या ठिकाणी मातेच्या चरणी दिलेली आहे. या तुमच्या सेवेबद्दल यात्रा उत्सव कमिटी, ग्रामस्थ खारबाव ग्रामपंचायत तसेच कालिका माता भक्त
या माध्यमातून या यात्रा उत्सवासाठी दोनशे एक रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
बघा कालिका मातेचं मंदिर बघा, देवी बघा. बघा आता कालिका मातेची यात्रा आहे आणि सुरेख मूर्ती बघा पावणारी नवसाला.
धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, अष्ट अशा प्रकारचे सुंदर वाहन, आरोग्यलक्ष्मी आणि या सर्वांच्या रूपाने ज्या मातेमध्ये आपण हे रूप पाहतो त्या कालिका मातेच्या आजच्या ह्या यात्रेच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपण ह्या मातेला जे
बस ओके. बघा आता
खारबाव गावचं नाव त्यांनी बॉडी बिल्डरमध्ये आपल्या खारबाव गावाचे प्रसिद्ध असे बॉडी बिल्डर मोनिश कांतीलाल कारभारी यांच्या माध्यमातून या यात्रा उत्सवासाठी पाचशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद मोनिश दादा, आपलं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत.
विमल जगन्नाथ म्हात्रे बंधू यांच्याकडून एकशे दहा रुपयाची देणगी आली. धन्यवाद विमल जगन्नाथ म्हात्रे बंधू.
शिवकुमार गुंड विनार यांच्या माध्यमातून पाचशे पाच रुपये देणगी आलेले आहे. शिवकुमार गुंड विनार यांच्या माध्यमातून पाचशे पाच रुपये देणगी आलेले आहे. आलेले आहे. रोनक निलेश पाटील यांच्या माध्यमातून एकशे एकावन्न रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद रोनक, आपलं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत.
मांजरा आतिश पाटील.
एकदम फोटो खरा आता हो होतील आता काय. चला आता बघा अश्विनीची पोर.
कल्पेश दुर्योधन चौधरी.
चला आता आमचा दर्शन घे झालेलं आहे बघा.
दक्ष विलास पवार मातेसाठी पाचशे एक रुपयाची देणगी आली आहे.
जाम काल.
धन्यवाद अंशु पाथाडे. तर दरवर्षी सात ते आठ लाख रुपये या ठिकाणी निधी जमा होईल आणि तो या मंदिराच्या परिसरात
चला आता आम्ही काळजी घेतो. आता आम्ही प्रॉपर देवी मातेचं दर्शन घेऊन आता आम्ही जातो आमच्या बाईच्या इथे गावात.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे उत्सव कमिटी खारबाव तसेच सर्व ग्रामस्थ
हे बघ एकदम मस्त नवस वाटते होता देवीजवळ ना. हा बघा हे कशा आहेत, बरे आहे ना? अरे कसे आहे काय आणला जत्रांच्या नाही? आमच्या बाईनी काय बनवले बघू. काय पलाली र बघा, त्यांची बाटली आहे
आज त्यांची नाही वाटली चटणी बघतो.
मग ते नाही आहे ना लावायचं,
नाही आणता ते.
नाही नको. बघा आता काय काय बनवले बघ बाईने आमच्या.
बनवले
यो कर कोलबी ग, हे चिकन, इकडं ग कोंबडा, इकडं आंबे कापल्या, जाम बाटल्या भरून ठेवल्या नाही बा.
चिकन गावठी मटन
ते संध्याकाळी चण वाटते चाकण्याला ना, संध्याकाळी जाम पाहुणे येतील वाटते ना.
चण चाकण्याला पाहुणे दरवर्षी असतात आपल्याला.
हा
आता हा दुसरा दिवस सुरू आहे आणि आपण अनेक भाविक भक्त या ठिकाणी दान देत असताना पाहिलेले आहे.
तीन ठेवलं का ना?
ऋणित भगवान पाटील यांच्याकडून माता एकशे दहा.
याच्यात वेणी टाक, याच्यात वेणी टाक.